पायघोळ धोतर आणि तिरकी टोपी. जनसंघाचा दिवा जपत सहकार क्षेत्रात आपल्या कामाचा ठसा उमटविणारा, कामात कमालीचा बारकावा, सहकारी दूध संघ, बँक या माध्यमातून कार्यकर्ता टिकवून धरावा लागतो हे गणित कळालेले भाजपचे नेते अशी हरिभाऊ बागडे यांची ओळख. राजस्थानच्या राज्यपालपदी त्यांची नियुक्ती झाल्यानं भाजपच्या जुन्या कार्यकर्त्यांना आनंद झाला. हरिभाऊ बागडे हे भिंतीवर निवडणूक चिन्ह रंगवण्यापासून काम करणारे, सायकलवर प्रवास करत पक्ष वाढवणारे. त्यांनी विधानसभा निवडणूक लढवणार नाही असं 2 वर्षापूर्वीच जाहीर केलं. फुलंब्री मतदारसंघातून विजयी होणाऱ्या हरिभाऊ यांनी बांधणी करताना अनेक वर्ष कार्यकर्तेपण जपलं. संस्था उभ्या करताना हरिभाऊ बागडे यांनी केलेल्या कष्टाबाबतचा एक किस्सा संघ परिवारात कार्यकर्त्यांमध्ये चर्चेत असतो. तो काळ सहकारी बँकांवरून विश्वास कमी होण्याचा होता. माधवपुरा बँकेतून पैसे काढण्यासाठी लोकांनी रांगा लावल्या होत्या. देवगिरी बँकेतून गुंतवणूक काढावी अशी अनेकांची मानसिकता होती. हेडगेवार रुग्णालयाची काही रक्कम अमानत म्हणून देवगिरी बँकेत ठेवली होती, ती काढून घ्यावी असा विचार सुरू झाला तेव्हा नाना आले. हवा तर माझा सातबारा देतो, पण रक्कम काढू नका, संस्थेवर आपणच विश्वास वाढवायचा असतो असं सांगून गेले. 1972च्या दुष्काळात राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं दुष्काळ विमोचन समिती नेमली होती. त्याचे प्रांत कार्यवाह म्हणून हरिभाऊ बागडे कामाला लागले. आणीबाणीतही ते सक्रिय होते. नंतर सहकाराच्या वेगवेगळ्या प्रकल्पात रमले, पण कामातील बारकावा अधिक. अभाविपचे एक अधिवेशन संभाजीनगरला होणार होतं. या अधिवेशनासाठी येणाऱ्या कार्यकर्त्यांना जेवणात गोड पदार्थ द्यावा, त्यासाठी हरिभाऊ चालवत असलेल्या देवगिरी साखर कारखान्यातून साखर मिळावी अशी विनंती करण्यासाठी काही कार्यकर्ते आले. किती कार्यकर्ते आहेत आणि किती साखर लागेल असा प्रश्न हरिभाऊंनी विचारला. तेव्हा एक कार्यकर्ता म्हणाला, 300 कार्यकर्ते आहेत, द्या एक पोतभर साखर. तेव्हा हरिभाऊ म्हणाले, त्यांना साखरेचा पाक खाऊ घालणार आहात का? एवढ्या कार्यकर्त्यांना किती सामान लागेल हे आम्हाला माहिती आहे, तेव्हा जेवणाचे आम्ही बघू, असं म्हणत त्यांनी कार्यकर्त्यांच्या जेवणाची व्यवस्था करून असं सांगितलं. त्यांच्या कामकाजातील बारकावे अनेक जण सांगतात. विधिमंडळात धोतर नेसणाऱ्या आमदारांमध्ये हरिभाऊ तसे अलीकडलेच एकमेव राहिले होते. विधानसभा अध्यक्षपदी बिनविरोध निवडून झालेले हरिभाऊ बागडे हे सभागृहातील ज्येष्ठ सदस्य. शाळेत असताना पेपर विक्री, आमदार आणि मंत्री, विधानसभा अध्यक्ष असा बागडेंचा आजवरचा प्रवास राहिलाय. सध्या ते फुलंब्री मतदारसंघाचे आमदार आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम करणाऱ्या बागडे यांनी 1985 साली पहिल्यांदा विधानसभेची निवडणूक लढवली आणि ते विजयी झाले. त्यानंतर सलग 4 वेळा आमदार म्हणून निवडून आले. यावेळी औरंगाबाद जिल्ह्यातील फुलंब्री मतदारसंघातून 5व्यांदा विधानसभेवर ते निवडून आले होते.
जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांचाही पराभव केला होता. त्यानंतर निवडून आलेल्या बागडे यांनी 2014मध्ये विधानसभेचं अध्यक्षपदही भूषवलं. 1995 ते 97 दरम्यान ते मंत्री होते आणि 1997 ते 99 दरम्यान अन्न व नागरी पुरवठा मंत्रीपदही सांभाळलं होतं. त्यांना आता राज्यपाल पद देण्यात आलंय. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर NRT न्यूजला फॉलो, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.